पेन्शनरांचं शहर, शांतप्रिय शहर, सांस्कृतिक राजधानी, शिक्षणाचं माहेरघर अशी बिरुदावली मिरवणाऱ्या पुण्याला गेल्या चाळीस वर्षाचा टोळी युद्धाचा रक्तरंजित इतिहास हा पुण्याची प्रतिमा मलिन करणारा ठरतो. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात बाळू आंदेकर आणि प्रमोद माळवदकर या दोन टोळ्यांमध्ये वर्चस्वाची लढाई सुरू झाली आणि शांतताप्रिय असणाऱ्या पुण्यात रक्ताचे पाट वाहू लागले आणि तो सिलसिला आजही सुरू आहे. याच टोळी युद्धाच्या वर्चस्वातून गेल्या वर्षी वर्षाच्या सुरुवातीलाच कुख्यात गुंड शरद मोहोळचा खून झाला. नुकतीच कोथरूडमध्ये एका निष्पाप नागरिकाला गजा मारणेच्या टोळीतील एका सराईतानं बेदम मारहाण केली आणि पुन्हा एकदा पुण्यातल्या या टोळी युद्धाची दहशत चर्चेत आली. दरम्यान या प्रकरणानंतर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांनी पुण्यातील पोलिसांना खडे बोल सुनावले. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणात गजा मारणे याला अटक करण्यात आली, तर मारणे टोळीच्या मालमत्तांचा शोध सुरू झालाय. या प्रकरणाचा तपास कोथरूड पोलिसांकडून गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलाय. या प्रकरणात नेमकं काय काय घडतंय, पोलीस यंत्रणा किती ॲक्टिव्ह मोडवर गेली आहे आणि एकूणच पोलिसांच्या या कारवाईमुळे पुण्यातील इतर टोळ्यांना चाप बसणार का, गृह खातं कशा पद्धतीनं पुण्यातील टोळी युद्ध संपवण्यासाठी काम करतंय, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. शिक्षणाची पंढरी असणाऱ्या सुसंस्कृत पुण्याला चाळीस वर्षापूर्वी जे टोळी युद्धाचं ग्रहण लागलं ते अजूनही चालूच आहे. आपापसात भिडणाऱ्या या टोळ्यांचा त्रास सर्वसामान्यांना आता होऊ लागलाय. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीचा दिवस, याच दिवशी गुंड गजा मारणे याच्या टोळीतील एकानं devendra jog या अभियंत्याला बेदम मारहाण केली. devendra jog हा केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा निकटवर्तीय समजला जातो. केंद्रीय मंत्र्याच्या निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या लोकांना बेदम मारहाण करण्यापर्यंत या टोळींची मजल गेली आहे. त्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी Pune पोलिसांना खडे बोल सुनावले आणि पोलीस प्रशासन कामाला लागलं. या प्रकरणाचा तपास कोथरूड पोलिसांकडून काढून घेऊन तो गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला. एवढंच नाही तर मारणे टोळीच्या आर्थिक नाड्या आवळण्यासाठी मारणे आणि त्यांच्या साथीदारांच्या मालमत्तांची माहिती एकत्र करायला पोलिसांनी सुरुवात केली आहे. मारणे विरुद्ध तक्रार करण्यासाठी गुन्हे शाखेत स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात आलाय. या कक्षाची जबाबदारी गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे हे सांभाळतायत. या कक्षामध्ये जर कोणी तक्रार केली तर त्या नागरिकांची नावं गुप्त ठेवली जाणार आहेत. दरम्यान या मारहाण प्रकरणाची गंभीर दखल घेऊन Pune पोलिसांनी गजानन मारणे याच्यासह रुपेश मारणे, ओम तीर्थराम, धर्मजिज्ञासू किरण कोंडीबा पडवळ, अमोल विनायक तापकीर आणि बाब्या उर्फ श्रीकांत संभाजी पवार या सहा जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार मकोका कारवाई केली आहे. Pune पोलिसांनी जोग मारहाण प्रकरणात गजा मारणेला अटक करण्यात आली आहे. मकोका अंतर्गत गजा मारणेला चौथ्यांदाही अटक करण्यात आली आहे. तर रुपेश मारणे आणि babya पवार अद्याप फरार असून पवार हा मारणेचा भाचा असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. गजा मारणेला काल म्हणजेच पंचवीस तारखेला कोर्टात हजर करण्यात आलं. युक्तिवाद करताना गजा मारणेवर तपास अधिकाऱ्यांकडून बरेच आरोप करण्यात आलेत. तर दुसरीकडे गजा मारणेच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद करत आरोपीला शुगर आणि हार्टचा त्रास असल्याची माहिती कोर्टाला दिली. ही माहिती मिळताच कोर्टानं गजाला मेडिकल हेल्प सगळी द्या असं आदेश दिले. संबंधित प्रकरणातील devendra jog यांना मारहाण करताना सीसीटीव्ही व्हिडिओ देखील समोर आल्याची माहिती आहे. या फुटेजमध्ये गजा मारणे लांब उभा असल्याचं दिसतंय. तर कोर्टामध्ये गजा मारणेच्या वकिलांनी पोलिसांविरोधातच तक्रार केली. गजा मारणेचे वकील म्हणाले, ज्यावेळी जोगला मारहाण झाली त्यावेळचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. सिनेमा बघितल्यानंतर जी काही भांडणं झाली आहेत त्यामध्ये दोन्ही आरोपी एकमेकांना ओळखत नव्हते. हा कट नसून निव्वळ एक अपघात आहे. मी रिपिटेशन देखील दाखल करणार आहे. तोंडावर काळा फडका बांधून नेण्यात आलं, खाली बसून आरोपीचे फोटो व्हायरल करण्यात आले. पोलिसांकडे कुठलाही पुरावा नाही. गजा मारणे हा शुगर पेशंट आहे. पोलिसांनी फोटो व्हायरल केलाय. चेहऱ्याला न झाकता फोटो व्हायरल करण्यात आलाय, अशी तक्रार गजा मारणेच्या वकिलांनी कोर्टाकडे केली आहे. दरम्यान या मारणे टोळीच्या निमित्तानं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे पुण्यातील टोळी युद्ध संपवण्यासाठी प्रयत्न करतायत. ज्या पद्धतीनं मारणे टोळीवर कारवाई झाली आहे, पोलीस प्रशासन त्यामध्ये लक्ष घालतंय, त्यावरून पुण्यातील इतर टोळ्यांना आता जाब बसणार हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.